नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला मग मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. साधी सोपी अशी रेसिपी आहे, गाजराच्या हलव्याचा रेसिपी दाखवणार आहे. साधी सोपी असं स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. इथे मी पूर्णपणे साहित्य काढून घेतलं आहे. इथे मी केशर काढून घेतलेलं आहे, 4 बदाम, 4 काजू, 2 पिस्ता आणि खरबुजाचे बिया आणि टरबूजचे बिया, थोडे 2-4 सूर्यफूलचे बियासुद्धा घेतलेले आहे. आणि इथं गाजर घेतलेलं आहे, अर्धा किलो खिसून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेऊन तूप घेतलेलं आहे, साखर घेतलेलं आहे आणि दुधावरची साय घेतलेलं आहे. आता इथं मी सगळ्यात अगोदर आहे ना गॅस चालू करून कढई ठेवणार आहे. त्यामध्ये 2 चमचे असं तूप घातलं आहे. गाजर आहे ना अगोदर ना स्वच्छ धुवून घ्यायचं, धुवून घेऊन त्याच्यावरचं साल काढायचं, पुढचं आणि मागचं थोडंसं डेट काढून टाकायचं आणि खिसून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो गाजराचं खीस करून घेतलेलं आहे. आता ह्याला सावकाश पद्धतीने बारीक गॅस करून ह्याला परतून घ्यायचं आहे. साधारण इथं ना 20 ते 25 मिनिटं बारीक गॅस करून परतून घ्यायचं. कंटिन्यू परतून घ्यायचं आहे. ह्याला गाजराचं खीस घातलं आहे आणि इकडे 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 तिकडे बघत राहिलं तर नाही चालत. कंटिन्यू ह्याला ना चमच्याने फिरवत राहायचं आहे, जेणेकरून तुम्ही खले लागणार नाही आणि चांगलं छानपैकी सगळीकडनं सेम परतून घेतलं जाईल. अशाच पद्धतीने साधारण 20 ते 25 मिनिटं इथं मी परतून घेतलेलं आहे. 20 ते 25 मिनिटं परतून घेतलं, आणखीन थोडंसं मी इथं तूप वापरलं. आता हे इथं मी छोट्या वाटीनं अर्धी वाटी तूप वाढ लागले. साधारण चमच्याने म्हणायला गेलं तर ना 5-6 चमचे तूप लागलेलं आहे मला. आता इथं दुसरी वेळेस तूप घातलेलं आहे, साधारण 2 ते 3 चमचे तूप घातलेलं आहे. आता साधारण आणखीन एक 10 मिनिटं परतून घ्यायचं. साधारण मी इथं टोटल 40 मिनिटं परतून घेतलेलं आहे. मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आता इथं 40 मिनिटं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आहे ना 1 वाटी इथं मी साय वापरलेला आहे. आता इथं मी 1 वाटी साय घालणार आहे. दुधावरची जे साय असते ना ते घातलेलं आहे आणि अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. इथं माझी वाटी मोठी आहे त्यामुळे तुम्हाला अर्धीच वाटी दिसणार आहे. छोट्या वाटीने मी इथं साधारण जी आपण डाळ वगैरे घेतो ना त्याच वाटीने 1 वाटी साय घेतलेला आहे आणि आणखीन अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. इतकंच घेतलेलं आहे. 5-6 चमचे तूप आणि 1.5 वाटी, 1 वाटी साय, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आता याला साय आणि दूध घातल्यानंतर साधारण 5 मिनिटं ह्याला परतून घ्यायचं. थोडंसं 2 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम साय ह्याच्यामध्ये छानपैकी मुरलं गेलेलं आहे. आता यामध्ये ना इथे मी साधारण 1.5 वाटी असं साखर घातलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे साखरचं प्रमाण तुम्हाला गोड जसा पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने घालू शकता. इथे मी साधारण 1 वरती अगदी थोडंसं साखर घातलेलं आहे. त्यानंतर साखर घातल्यानंतर थोडंसं पाणी सोडतं, त्यामुळे ना थोडंसं मोठं गॅस करून ह्याला छानसं शिजू द्यायचं. ह्याला सगळं पाणी आटलं जातं.
आता इथं तुम्ही बघू शकता एकदा छानपैकी आटलं गेलेलं आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. इथे मी विलायचीची पूड घातलेलं आहे. आता ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता इथं मी ना तूप गरम करून घेतलेलं आहे, साधारण 1 चमचा तूप घेतलेला आहे. बाकीचे जे ड्रायफ्रूट्सचा काप करून घेतलेलं आहे ना ते घातलेलं आहे. साधारण एक 4 बदाम, 4 काजू आणि 2 पिस्ता घेतलेला आहे. आणि बाकीचे खरबूजचे बिया, टरबूजचे बिया, थोडेसे 2-4 सूर्यफूलचे बियासुद्धा घातले आहेत. तुम्हाला नाही असं घालावं असं वाटेल तर ते सुद्धा स्किप करू शकता. अशा पद्धतीने हे सुद्धा लेकराला ड्रायफ्रूट्स, तूप वगैरे सगळे बिया पोटामध्ये जात असतात, म्हणून ह्या अशा पद्धतीने लेकरांना करून दिलं तर ना खूप आवडीनं खातात. अशाच पद्धतीनं मी तर हे सगळं गरम तुपामध्ये हे परतून घेऊन यामध्ये घातले. तुम्ही बघू शकता एकदम छानपैकी झटकापट गाजरचा हलवा झालेला आहे. साधारण नाही म्हटलं तरी 40 मिनिटं लागलेला आहे मला, 40 ते 45 मिनिटं लागलेला आहे. छानसापैकी गाजराचा हलवा रेडी आहे. त्यानंतर इथं मी वरून केशर घातलेला आहे. एकदम चवीला तर एक नंबर लागलेला आहे, एक नंबर छानसंपैकी झालेला आहे. काही जणी कुकरमध्ये वगैरे करतात, मला ना ह्याच पद्धतीने केलेलं आवडतं. खिसून आणि त्याला छानपैकी परतून केलं तर त्याला चवसुद्धा एक नंबर येतं. माझं ताटसुद्धा बघू शकता एकदम भरून गेलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी गाजराचा हलवा खायला एक वेगळीच मजा असते. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.